महाराष्ट्र ठेलारी महासंघातर्फे पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे साहेबांना निवेदन. या निवेदनात म्हटले आहे की, ठेलारी मेंढपाळ समाज गावापासून मेंढ्यांसाठी जिथे चारा व पाणी मिळेल तेथे स्थलांतर होतो. पोटाची खळगी भरण्यासाठी व मेंढ्यांच्या चाऱ्यासाठी रानावनात उदरनिर्वाह करत असतो. काही गुंड व चोर प्रवृत्तीचे लोक ठेलारी मेंढपाळ व रस्त्यावर दरोडा टाकून त्यांना लूटमार करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना जर विरोध केला तर जीवे ठार मारण्याची धमक्या देत असतात व प्रयत्न करतात आणि माय माऊल्यांची शिवेगाळ करून छेडछाड करण्याचा प्रयत्न करत असतात. या पश्चात जर त्यांना विरोध केला तर ठेलारी मेंढपाळ समाजातील लोकांना व बायांना जबर मारहाण करून ठेलारी समाजाचे लोकांचे मेंढ्या व पैसे, पोटाची खळगी भरून जे काही सोने चांदी रोख रक्कम जमा करून ठेवलेले असते त्याची लूट कर. त्यानंतर पोलीस स्टेशनला त्या संदर्भात दरोडेखोरांविरुद्ध केस दाखल नंतरही ठेलारी समाजाची दखल घेतली जात नाही. ठेलारी समाजाच्या वाड्या वस्तीवर 2018 या वर्षात आजपर्यंत 4 महिन्यात 5 घटना घडल्याचे समजते, ज्यात घटनेत 20 ते 25 ठेलारी बांधवांची हातपाय व डोक्याला जबर दुखापत झाल्या आहेत. परंतु आजपर्यंत एकही केसमध्ये एकही आरोपीला अटक झालेली दिसून येत नाही. 4 दिवसापूर्वी साक्री तालुक्यातील निजामपूर जवळ डोमकानी गावाच्या पाडा येथे वाड्या वस्तीवर 4 ते 5 परिवार राहतात. त्यांच्यावर जामदा येथील फासपारधी समाजातील चोरट्या प्रवृत्तीच्या लोकांनी भर दुपारी ठेलारी समाजातील पुरुष मंडळींच्या मेंढ्या चारण्यासाठी जंगलात गेले होते. त्याचा फायदा उचलत ठेलारी समाजाच्या वस्तीवर 30 ते 35 लोकांनी दरोडा टाकण्यासाठी गेले व त्यांना स्त्रियांना विरोध केला असता स्त्रियांची छेडछाड करून स्त्रियांनाही मारझोड केली. हे सर्व करत असताना मेंढ्या चारण्यासाठी गेलेल्या ठेलारी बांधवांची बातमी करताच ठेलारी बांधव वस्तीकडे त्यांनी धाव घेतली, पण ठेलारी बांधव 10 ते 12 आणि दरोडेखोर हे 30 ते 35 असल्याने दरोडेखोरांनी त्या ठेलारींनाही जबर मारहाण केली व मारहाणीत 11 ठेलारी जखमी झाली असून त्यांना डोमकानी गावातील ठेलारी बांधवांनी नंदुरबार सिव्हिल येथे दाखल करण्यात आले आहे. डोमकानी गावातील ठेलारी बांधवांना माहिती कळाल्यानुसार दरोडेखोरांनी पळ काढला व यातले 2 दरोडेखोरांना गावातील लोकांनी पाठलाग करून पोलिसांच्या स्वाधीन केले. यानंतर जखमी अवस्थेत ठेलारी बांधवांना नंदुरबार दवाखान्यात दाखल करण्यात आले. त्यापैकी 2 ठेलारी बांधवांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. सदर पोलीस स्टेशनला त्या दरोडेखोरांविरुद्ध फिर्याद दाखल केल्यानंतरही आजपर्यंत 5 दिवस उलटूनही एकही आरोपी अटकेत झालेला नसल्याचे दिसते. हे प्रकरण शांत होत नाही तोपर्यंत लगेच ऐचाडे गावाच्या बाहेर ठेलारी वस्तीवर चोरी करण्याच्या प्रयत्नात फासेपारधी समाजातील मेंढे चोरत असताना मेंढी मालकास जाग आल्याने सदर चोर हा पळ काढला, परंतु त्यांच्यातील एक चोर मेंढी उचलण्यास वाड्यात आला असता त्यास ठेलारी बांधवांनी पकडून पोलीस स्टेशनला फोन करून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले.
परंतु आज पाहतो कोणत्याही प्रकारच्या पकडलेल्या चोरांवर, दरोडेखोरांवर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक केले नसल्याचे दिसते. या मागचे गौड बंगाल काय असा प्रश्न सर्व ठेलारी बांधवांना उपस्थित होत आहे. तरी प्रशासनाने या संदर्भात येणाऱ्या काळात तर जर भटक्या विमुक्त ठेलारी जमातीवर हल्ले थांबले नाही तर महाराष्ट्र ठेलारी महासंघातर्फे उग्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्यास प्रशासन जबाबदार राहील, असे हल्लेखोरांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी असे या निवेदन देतेवेळी सांगण्यात आले. सदर निवेदन देतेवेळी MTMमहाराष्ट्र ठेलारी महासंघ संस्थापक अध्यक्ष शिवदास वाघमोडे, सुका होडगर, काशीनाथ ठेलारी, जयदेव होडगर, भटू कोडपे, बिरा नानवर, चैत्राम नाना चोरमणी, शिदा नानवर, दगडू कोळपे आदी सर्व समाज बांधव, मेंढपाळ व ठेलारी बांधव या ठिकाणी निवेदन देतेवेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाघमोडे, महाराष्ट्र ठेलारी महासंघ प्रदेशाध्यक्ष. 4 दिवसापूर्वी साक्री तालुक्यात निजामपूर गावाजवळ डोमकाणी म्हणून एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावाच्या बाजूला एक 4 ते 5 घरांची वस्ती आहे. त्या वस्तीवर ठेलारी समाज आपल्या उदरनिर्वाहासाठी व मेंढ्यांना चारा आणि पाणी मिळण्यासाठी तिथं उदरनिर्वाहासाठी वास्तव्याला आहे. पण जामदे या गावातील फासेपारधी या जमातीच्या काही 25 ते 30 लोकांनी भर दुपारी जेव्हा पुरुष वर्ग ठेलारी पुरुष वर्ग नसताना मेंढ्या चारायला गेला याचं औचित्य सांधून त्या वस्तीवर दरोडा टाकला. दरोडा टाकून सनी ज्या बाया अडवण्यास गेल्या तर त्यांना त्या स्त्रियांचे पातळे फेडून त्यांना मारझोड करून सनी त्यांना त्या वस्तीपासून एक 5-25 फुटावर अलग ठेवून सनी त्या वाड्यावर दरोडा टाकून सनी जे काही ऐवज किंवा रोकड पोटाची खळगी भरून सनी जे काही उरलं होतं, 2 पैसे किंवा सोनं नाणं, हे सर्व लूटपाट करून सनी जेव्हा त्या मेंढपाळांना कळलं की आपल्या वाड्यावर दरोडा पडला आहे तर ते वाड्याच्या दिशेने धावत आले. तर हे 25-30 दरोडेखोर होते आणि जे ठेलारी बांधव होते हे फक्त 10 ते 12 होते. त्या 10 ते 12 लोकांना या दरोडेखोरांनी मारलं. तर या इतकं जबर मारलं आहे की त्या ठेलारी 12 बांधवांपैकी 11 बांधव हे नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलला आज तागायत ॲडमिट आहेत. तर त्यापैकी 2 अत्यावस्थेमध्ये आहे आणि 2 अत्यावस्थेमध्ये आहे, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला खाजगी सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलेलं आहे. आमची सर्व ठेलारी बांधवांच्या वतीने अशी मागणी आहे की जे गुन्हेगार किंवा दरोडेखोर आहेत त्यांना त्वरित लवकरात लवकर अटक करावी आणि आमच्या ठेलारी बांधवांवर जे हल्ले होत आहेत त्या हल्ल्यांना कुठेतरी आळा बसावा अशी आम्ही SP साहेबांना निवेदन देऊन त्यांनी मागणी केलेली आहे. आणि यापुढे जर त्या लोकांवर कुठल्याही प्रकारचा आळा बसला नाहीच तर आम्ही ठेलारी महासंघातर्फे उग्र आंदोलन छेडणार असे आम्ही प्रशासनास इशारा देतो.